नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. आज 14 नोव्हेंबर बाल दिनानिमित्ताने बालरोग तज्ज्ञ डॉक्टर ग्रीष्मा पाटील, सिद्धिविनायक हॉस्पिटल संचालक, Pachora यांनी बालगोपाळांना शुभेच्छा दिल्यात. तसेच बालकांची काळजी कशा पद्धतीने घ्यावी याबाबत मार्गदर्शन केले. महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजनेत बालकांवर मोफत उपचार केले जातात, या बाबतीत देखील त्यांनी माहिती दिली.
नमस्कार, मी डॉक्टर ग्रीष्मा पाटील, संचालक, सिद्धिविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, Pachora इथे मी बालरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आज 14 नोव्हेंबर म्हणजेच बालदिन. या बालदिनाच्या निमित्ताने सर्व बालगोपाळांना हार्दिक शुभेच्छा. सध्या Pachora परिसरात लहान मुलांमध्ये डेंग्यूचे प्रमाण खूप वाढलेले आहे. सध्या हिवाळा सुरू झाला आहे, त्यामुळे फ्लू, निमोनियाचे पेशंट पण वाढीस लागले आहे. त्यामुळे आपल्या लहान मुलांची काळजी घ्या, त्यांना गरम कपडे घाला आणि त्यांचे आरोग्य सुरक्षित ठेवा. हे डेंग्यू, निमोनिया सारखे विविध आजार महाराष्ट्र सरकारच्या महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेत समाविष्ट आहे. त्यामुळे Pachora परिसरातले लोक आपल्या लहान मुलांना या योजनेतून लाभ घेऊ शकतात. म्हणतात ना की healthy future begins with a healthy childhood. लहान मुलं हे बालगोपाळ हे आपले उद्याचं भविष्य आहे. त्यामुळे आपल्या लहान मुलांचं आरोग्य जर सुरक्षित असेल तर आपलं उद्याचं भविष्य पण सुरक्षित असेल. त्यामुळे लहान मुलांची काळजी घ्या, त्यांना सुरक्षित ठेवा. Stay safe, stay healthy. धन्यवाद.